jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अनेक पंचायत समित्यांमध्ये अधिकारी व कर्मचारी वेळेवर येत नाहीत, पूर्णवेळ कार्यालयात थांबत नाहीत. त्यामुळे सामान्य जनतेला आपल्या कामांसाठी अनेकदा उंबरठे झिजवण्याची वेळ येते. याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर असे लेट लतीफ आणि दांडी बहादर कर्मचारी प्रशासनाच्या रडारवर आले आहेत. सीईओंनी पंचायत समितींचे सरप्राईजेस व्हिजन देण्याचा निर्णय घेतला असून यामध्ये कोणत्या विभाग प्रमुखाला कधी व कोणती पंचायत समिती तपासण्यासाठी दिली जाणार याविषयीही कमालीची गोपनीयता पाळली जात आहे. ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीच्या नावाने शिर्डीत सुमारे तीनशे कोटींची फसवणूक करणाऱ्या भूपेंद्र राजाराम साबळे यांच्याकडून गुन्हा शाखेच्या पोलिसांनीही दीड कोटी रुपये ऑनलाईन उकळल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. फसवणुकीचा गुन्हा दाखल होण्यापूर्वीच नाशिकला पलायन करणाऱ्या साबळे यास गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडले होते. मात्र दीड कोटी मिळाल्याने त्यास सोडून दिल्याची कबुली दस्तूर खुद्द साबळे यांनीच दिली आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी उपनिरीक्षकांसह चौघांना तातडीने निलंबित करण्याचे आदेश काढले आहेत. निळवंडेच्या डाव्या उजव्या कालव्यांना मागील आठवड्यात पाणी सोडण्यात आले आहे. निळवंडे कालव्याच्या तळेगाव शाखेतून कोपरगाव मतदारसंघाच्या सर्व लाभधारक गावातील साठवण तलाव, गावतळे, साठवण बंधारे भरून द्या अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांना दिल्या आहेत. कोपरगाव मतदारसंघाच्या जिरायती गावांसाठी निळवंडे कालव्यात वरदान ठरले असून आमदार आशुतोष काळेंच्या पाठपुराव्यातून नियमितपणे प्रत्येक जिरायती गावांमध्ये निळवंडे धरणाचे पाणी वेळेवर पोहोचत आहे. भारतीय जनता पार्टीचा नव्याने नगर तालुक्यासाठी मंडळनिहाय जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. पक्षाचे जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंह यांनी कार्यकारिणीमध्ये तरुणांना तसेच सर्व भागात न्याय देण्याच्या दृष्टीने समतोल साधत जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. तालुक्यातील प्रत्येक भागातील कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळाल्याने आगामी निवडणुकीत त्याचा फायदा भाजपाला निश्चितपणे होणार असल्याची चर्चा तालुक्यात सध्या सुरू आहे. भाजपने जाहीर केलेली कार्यकारिणी वडगाव गुप्ता निंबळक मंडळ, वाळकी चिंचोळी पाटील मंडळ व जेऊर नागरदेवळे मंडल निहाय कार्यकारिणी जाहीर केली आहे. टाकळीभानसह परिसरात गेल्या पंधरा दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने पिके करपू लागली आहेत. याशिवाय पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली. त्यामुळे बळीराजाचे आता पावसाकडे लक्ष लागले. खरीप हंगाम सुरू होऊन महिन्याभराचा कालावधी उलटला असून पावसाने दडी मारल्याने पुन्हा एकदा टाकळीभानसह परिसरातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. त्यातच मका पिकांवर लष्करी अळी, सोयाबीनवर येलो मोझॅक तर कपाशी पिकावर मावा, तुडतुडे या रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठे संकट उभे राहिले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील कान्होबावाडी येथे एक प्राथमिक शाळा आहे. या शाळेमध्ये मुख्याध्यापकांसह एक सहशिक्षक आहे. सर्व प्रकारच्या सुविधा असूनही शाळेत मात्र अवघे आठ विद्यार्थी आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे या वर्गात तिसरी व पहिलीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या शून्य आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी केंद्रातील करंजी पासून चार किलोमीटर अंतरावर जिल्हा परिषदेची प्राथमिक सेमी इंग्लिशमध्ये शिक्षण देणारी शाळा आहे व शिक्षण विभागाच्या दुर्लक्षांमुळे अथवा शिक्षक अतिरिक्त ठरवू नये म्हणून विद्यार्थी संख्या पुरेशी नसतानाही शाळा टिकवली जाते अशी चर्चा उघडपणे या परिसरात होत आहे. शाळेची पटसंख्या एवढी चिंताजनक असताना अधिकारी सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. पहिली आणि तिसरीच्या वर्गाचे शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थीच नाहीत, दुसरी आणि चौथीसाठी प्रत्येकी चार विद्यार्थी आहेत. राज्यात महायुतीच्या माध्यमातून आम्ही एकत्र काम करत आहोत. कोणत्याही पक्षाकडून चूक झाल्यास ती तात्काळ दुरुस्त केली पाहिजे, कारण अशा चुका संपूर्ण महायुतीवर परिणाम घडवतात. राज्यातील जनतेने दिलेला जनादेश हे आपली जबाबदारी आहे आणि त्याचा सन्मान करणं अत्यावश्यक आहे. चुका करणाऱ्या कार्यकर्त्यांना अडकाव घालायलाच हवा, असे स्पष्ट मत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डीत माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. शहरात काही महिन्यांपूर्वी राबवलेल्या अतिक्रमण मोहिमेत तब्बल आठशे पेक्षा जास्त अतिक्रमणे हटवण्यात आली आहे. यासाठी दहा लाख एक हजार सातशे एकसष्ट रुपयांचा खर्च जीएसटी सह झाला आहे. हा सर्व खर्च कोपरगाव नगरपालिकेच्या फंडातून करण्यात आलाय, अशी माहिती पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांनी दिली आहे. कोपरगाव शहरात राबवलेल्या अतिक्रमण मोहिमेबाबत माहिती देताना प्रभारी आरोग्य निरीक्षक सुनील आरणे हे म्हणाले आहेत की शहरासह मुख्य रस्ता व प्रभागांमधील तब्बल आठशे पेक्षा जास्त अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये केंद्रीय विश्वविद्यालय सुरू करण्याची महत्त्वपूर्ण आणि दूरदर्शी मागणी खासदार निलेश लंके यांनी सोमवारी संसदेमध्ये केली. त्यांनी जिल्ह्यात केंद्रीय विश्वविद्यालय स्थापना करण्याची आवश्यकता असल्याचे ठामपणे अधोरेखित केले. खासदार लंके यांनी आपल्या मागणीत स्पष्ट केले आहे की अहिल्यानगर हा जिल्हा मध्यवर्ती असून तेथे केंद्रीय विश्वविद्यालय सुरू केल्यास मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची उत्तम संधी मिळेल. खासदार लंके यांनी भर दिलाय की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासाठी मुंबई, पुणे, नागपूर यांसारख्या महानगरांमध्ये स्थलांतरण करावे लागते. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.